आज आमच्या परिसरातल्या पन्नास गावातल्या भाकरी इथं पोहचलेल्या आहेत भडंगवाडी गावामध्ये आणि हे पाच लाख भाकरीचं नियोजन झालेलं आहे आणि हे, हे मुंबईला रवाना करणार आहेत हे सगळे बांधव आमचे आणि जर आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर हे महिला भगिनी घेऊन आम्ही तिथं सरकारी ऑफिसच्या समोर जाऊन चुली घालून तेलला भाकरी खाऊ घालू आमच्या लोकांना आम्ही पण मागे हटणार नाही पूर्णपणे आमच्या मागण्या पूर्ण मागण्या करावा नाहीतर आम्ही हे सगळे महिला भगिनी बांधव भगन भाऊ आणि हे सगळे आम्ही मुंबईला जाऊन चुली घालून आमच्या बांधवांना भाकरी खाऊ घालू पण मागे हटणार नाही आम्ही घेतल्याशिवाय भाजी भाकर बेसन चटणी सगळे जे काय आहे घरामध्ये ते देऊ आम्ही खायला आमच्या बांधवांना पण आम्ही मागे हटणार नाही हे समोर आरक्षण भेटले सरकारला इशारा आहे लवकरात लवकर आरक्षण कायद्यात पारित करावा दो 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 ती ती किती लोकांचे अजून बळी घेणार आहेत आमचे जर लोक तिथे जर पोहोचले तर सगळे या बळीला देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस स्वतः जबाबदार आहे बावनकुळे सारखे जातीयवादी लोक आहेत आणि त्यांच्या घरी उपसमितीची बैठक ठेवणार हा देवेंद्र फडणवीस हा याची मानसिकता नाही मराठा समाजाला आरक्षण देण्याची दोन वर्ष झालं मराठा समाजाचे आंदोलन आंदोलन करत आहेत मनोज दादा जरांगी पाटील अठरा अठरा दिवस आंदोलन करतात शांततेमध्ये अठावन्न मोर्चे निघतात तरी पण देवेंद्र फडणवीस यांची दखल घेत नाही देवेंद्र फडणवीसला आमचं आव्हान आहे मराठा समाजाचं मनोज दादा जा केसाला धक्का लागला तर एकाही मंत्र्याला आमदाराला खासदाराला रोडवर फिरू देणार नाहीत हे पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने मराठा समाजाच्या वतीने देवेंद्र फडणवीसला आमचं आव्हान आहे दोन दिवस आम्ही तिथं थांबलो आझाद मैदानावर तिथं प्रचंड हेळसांड आहे देवेंद्र फडणवीस सरकारने प्रचंड मोठा हरामखोरपणा केलेला आहे तिथल्या खानावळे बंद केलेल्या आहेत लालबागच्या राजाचं जे अन्नछत्र होतं ते पण मराठा बांधव जेवतील तिथं जाऊन म्हणून त्यांनी ते पण बंद केलेलं आहे आणि हा एक एकदम नीचपणा आहे त्यामुळे आम्ही गावाकडे आलोत ए, मी आणि माझे दोन चार सहकारी आलो आणि इथं दोन ट्रक लावलेले आहेत आणि आजूबाजूच्या गावाला के आवाहन केलं आणि इथं पाच लाख भाकरी एकत्रित करून त्या पाच लाख भाकरी आम्ही मुंबईत आझाद मैदानाकडे घेऊन चाललेलो आहे त्याच्यामध्ये भाकरी आहे चटणी आहे त्याचा आहे लोणचं आहे जे सुकळ आहे जे दोन तीन दिवस टिकेल किंवा ते हे होणार नाही खराब होणार नाही असं अन्न क्षेत्र घेऊन आम्ही चाललेलो मी सुद्धा मुंबईला गेलो मुंबईहून रात्री जेवणाची सोय होत नाही म्हणून फडणवीस सरकार करत काय फडणवीस सरकारने जे हाल मराठीचे केलेत हे महाराष्ट्रामध्ये आलं त्या फडणवीस हाल केल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार मराठा बांधव मराठा बांधवाचे जेवढे बळी जाते ते सगळ्याचे आरोप हे फडणेश्वर फडणेश्वर पुन्हा दाखल झाला पाहिजे तीनशे दोन चाट मट तीनशे दोन चा असतो ते फडणेश्वर जे मराठा बांधवाचा बळी जाईल याला सर्वस्व हे फडणवीस जमा राहील आम्ही आज जे काही राहण्याची सोय लागते भाकरी चालली चटणी चालली ठेसा चाललाय कांदे चालले लिंबू चाललाय मात्र पांघराच्या कमी आसन ते सुद्धा चाललेलं हे मराठा बांधवला मुंबई मध्ये आमच्या ग्रामीण भागातून काही कमी पडणार नाही आज आमच्या मराठा बांधव तिकडे पावसा पाण्यात बिना भाकरीचे तळमळत आहे त्याच्यामुळे आज आम्ही गावगावच्या भाकरी जमा करून त्यांना पुरवणार आणि रोज पाठवाव्या लागल्या तरी बेहात तर आम्ही अशाच भाकरी त्यांना पुरवू आणि सरकारला एकच सांगणं आहे की मराठा हे नाव भीक मागणारे नाहीये मराठा हे नाव इतिहास घडवणार आहे आमचा आजचा हा संघर्ष उद्याचा आमच्या लेकरांचं भविष्य घडवणार आहे आणि फडणवीस साहेबांना एकच निवेदन आहे की त्यांनी तात्काळ मार्गी लावावा आणि म्हणून पाटलांची भेट घेऊन आम्हाला आरक्षण लवकरात लवकर द्यावं लाडक्या बहिणीत ना आम्ही भावाला हेच सांगू की त्यांचे जे दाजी आहेत ते पावसा पाण्यात उपाशी आहेत तिथे आणि तुम्ही जे हॉटेल वगैरे बंद केलेले त्यामुळे आज लाडक्या बहिणींना पहाटे चार आणि पाच वाजता उठून भाकरी गोळा भाकरी कराव्या लागत आहेत तर त्यांनी लाडक्या बहिणींचा दाजीचा तर नाही किमान बहिणींचा विचार करून आरक्षण द्यावं का तर बहिणीचे लेकर तरी चांगले मार्गी लागतील म्हणून